আমাদের नारी शक्ति वंदन, नारी शक्ति।
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नारी शक्ती वंदन कार्यक्रमाचा आमदार काशीराम पावरा, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्यासह हजारो महिला व पदाधिकाऱ्यांनी लाभ घेतला. बारासात, पश्चिम बंगाल येथे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत नारी शक्ती वंदन कार्यक्रम संपूर्ण देशभर थेट प्रक्षेपित करण्यात आला. शिरपूर शहरातील शंकरनाना मंगल कार्यालयात 6 मार्च 2024 रोजी सकाळी या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दाखविण्यात येऊन उपस्थित हजारो महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी आमदार काशीराम दादा पावरा, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, भाजपा शिरपूर विधानसभा प्रमुख के.डी. पाटील, शिरपूर पंचायत समिती सभापती प्रतिनिधी वसंत पावरा, गट विकास अधिकारी संजय सोनवणे, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी वैशाली निकम, बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती PR Patil, शहरासह तालुक्यातील महिला बचत गट, माजी नगरसेविका, भाजपा शहर व तालुक्यातील पदाधिकारी, हजारो महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार काशीराम दादा पावरा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या विकासाभिमुख दूरदृष्टीने देशाच्या वाटचालीबद्दल आनंद व्यक्त करून जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित महिला भगिनींना शुभेच्छा दिल्यात. भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशभरात राबविलेल्या विविध विकास कामांबद्दल व उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली.
संघटनेच्या रचनेतनं प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं, पत्र पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात सुद्धा ते पत्रक आलं असेल, त्याचं वाचन करा आणि आपल्या विकासाच्या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचतील किंवा झालेला विकास हे सांगण्याचं काम आपण करावं, असं मी या ठिकाणी आपल्याला आग्रहपूर्वक विनंती करतो. आजच्या नारी शक्ती वंदन कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपल्याला सर्वांच्या भावी काळामध्ये या ठिकाणी भरभराटी येवो या दृष्टीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसेच माजी नगराध्यक्षा सौ जयश्रीबेन पटेल यांच्यासारख्या अनेक कर्तबगार व प्रतिभावंत महिलांनी शिरपूर शहर व तालुक्यात आपल्या कामाचा ठस्सा उमटवल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच 7 मार्च रोजी लाभार्थी संमेलन आयोजित करण्याबाबत आयोजित करण्यात आल्याचं सांगितलं. बालविकास प्रकल्प अधिकारी वैशाली निकम यांनी महिलांसाठी शासनाच्या विविध योजनांबद्दल माहिती दिली. सौ पौर्णिमा पाठक यांनी मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत शिरपूर शहर व तालुक्यात राबविण्यात येणाऱ्या विविध सेवाभावी उपक्रमांबद्दल सविस्तर माहिती दिली. Majha Khandesh News bureau, Shirpur.